अखंड तमासा डोळा देखनिका, काळा निळा पारवा बाईयानो, सदोदित नयनी नयनहारपे, निळयाचे स्वरूपे मनी वसो. आकारा वेगळे नाही बा अनेक, माझे नेत्री देख शुद्ध ज्योती, ज्ञानोबाची वाणी पूर्ण रूप ध्यावी, देहीच पाहावी आत्मज्योती. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग, त्यातला श्लोक क्रमांक तेवीस आणि माऊलींनी त्या श्लोकावर ज्ञानेश्वरी सातव्या अध्यायामध्ये एकशे सत्तेचाळीस क्रमांकाच्या ओवीनं केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. अंतवत्तु फलं तेषां तद्भवति अल्पमेधसां देवान देवयजो यान्ति मद्भक्ता यान्ति मामपि. अर्थात भगवंत सांगतात, अर्जुना, अल्पबुद्धी लोक देवतांची उपासना करतात, त्यांचं ज्ञान हे अर्धवट असतं, त्यांच्यापासून प्राप्त होणारी फळे अर्थातच मग मर्यादित राहतात आणि ते अनित्य असतात. कारण पुढे नवव्या अध्यायामध्ये आपण चिंतन करणारच आहोत. तेविसाव्या एकविसाव्या श्लोकमध्ये भगवंत नवव्या अध्यायात म्हणतात, ते तम भुक्त्वा स्वर्गलोकम विशालम क्षीणे पुण्यमर्त्य लोकम विशंती. पुण्याचा ठा ठेवा आहे तोपर्यंत स्वर्गलोकामध्ये त्याला थांबता येतं. पुण्य खर्ची पडत असतं भोग घेत असताना. जसं या मृत्यूलोकी आपण सुख जे भोगतो ते आपल्या पुण्यकर्माचं निर्माण झालेलं फळ आपण खर्ची करत असतो. अगदी त्याप्रमाणे स्वर्गामध्ये पुण्यवंत जात असतात आणि पुण्याचा क्षय झाला की पुन्हा मृत्यूलोकीमध्ये त्यांना परत यावं लागतं. देवतांचे उपासक देवलोकांची प्राप्ती करतात. यांती देवव्रता देवान पितृयांती पितृव्रता भूतानी यांती भूतेजा यांती मध्या जिनो अपिमाम. नव्या अध्यायामध्येच भगवंत सांगतात की ज्याची तुम्ही उपासना केली तो लोक तुम्हाला प्राप्त होत असतो. देवलोकाची उपासना केली तर देवलोक प्राप्त होतो.
मृत्यूलोकाची उपासना केली, मृत्यूलोक प्राप्त होतो. वासना शिल्लक राहिले तर मृत्यूलोकामध्ये यावं लागतं. पितृलोकांची उपासना केली, पितृगण प्राप्त पितृ पितृलोक प्राप्त होतात. परंतु भगवंत सांगतात की देवान देव यांती मद्भक्ता यांती मामपी. देवान देवे जो यांती, देवाची भक्ती, देवलोकांची भक्ती केली तर देवलोक त्याला प्राप्त होतो त्या भक्ताला. परंतु जर भक्ताने माझी भक्ती केली, यांती मद्भक्ता यांती मामपी, देवान देवेजो यांती मद्भक्ता यांती मामपी, माझी पूजा केली तर माझ्या धामाची त्याला प्राप्ती होत असते. भगवत भक्त हा भगवत धामाच्या प्राप्तीकरिताच भक्ती करत असतो महाराज. कारण ते एकमेव स्थान असं आहे की त्या ठिकाणी एकदा गेलं की परती माघारी घेत नाही. पुन्हा कुठल्याही लोकांमध्ये, मृत्यू पितृलोकांमध्ये नाही, मृत्यूलोकांमध्ये नाही, इंद्रलोकांमध्ये नाही, स्वर्गलोकांमध्ये नाही, पितृलोकां कुठल्याच लोका लोकांमध्ये पुन्हा जाण्याची गरज पडत नाही. हे भगवंत सांगतात की यद यम प्राप्येन निवर्तन्ते तद्धाम परमम मम. आठव्या अध्यायामध्ये एकविसाव्या श्लोकात भगवंत सांगतात भगवंत सांगतात की त्या धामाची एकदा जर प्राप्ती झाली तर पुन्हा परत या मृत्यूलोकी येण्याची आवश्यकताच भासत नाही. त्यालाच आपण मोक्ष म्हणतो. जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सुटणं, बाहेर पडणं म्हणजेच भगवंत धामाची प्राप्ती करून घेणं, पुन्हा जन्मा येणे नाही, असं ते धाम असतं महाराज. यम प्राप्येन निवर्तन्ते तद्धाम परमम मम. भगवंत अभिवचन देतात की एकदा तुमची एंट्री त्या ठिकाणी झाली, तुमचा प्रवेश त्या धामामध्ये झाला, माझ्या धामामध्ये, की पुन्हा तुम्हाला कर्म शिल्लक राहत नाही आणि कर्मफळ शिल्लक राहत नाही. पूर्ण मुक्त अवस्थेत तुम्ही त्या धामाची प्राप्ती करतात आणि एकदा त्या धामात आलात की पुन्हा परती नाही. माऊली यावर भाष्य करताना ज्ञानेश्वरी अध्याय सातवा ज्ञानविज्ञान योग एकशे सत्तेचाळीस क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, परी ते भक्त माते नेनती, जे कल्पने बाहेरी न निगती, म्हणून कल्पित फळ पावती अंतवंत. अंतवंत म्हणजे नाश पावणार, ज्याला अंत आहेत असे अंतवंत. कुठलाही लोक तुम्ही प्राप्त केलं भगवत धामाशिवाय तर त्याचा नाश हा ठरलेला आहे. कारण स्वर्ग सुख जरी असलं तरी त्या सुखाची गणतीसुद्धा भौतिक सुखामध्येच होते. जीवाला सुख वाटावं याकरिताच ती धडपड असते. परंतु जसं गाठीशी असलेला पैसा आहे तोपर्यंत खर्चण्यामध्ये त्याचा उपभोग घेण्यामध्ये आनंद आहे, परंतु एकदा तो पैसा संपला की तो आनंद त्या ठिकाणी विरून जातो. तसं पुण्यकर्म केल्यानंतर पुण्याची जोड असली तरी होईलही स्वर्गसुखाची प्राप्ती कदाचित, परंतु क्षीणे पुण्यमर्ते लोकम विशंती तया पुण्याची पावटी सरे मग येऊ लागती माघारे मृत्युलोकी. एकदा पुण्य संपलं की मृत्युलोकामध्ये त्याला यावंच लागतं. मग मृत्युलोकामध्ये या जन्ममरणाच्या फेऱ्यामध्ये जर येऊ नये असं वाटत असेल तर ज्ञानवंत व्हावं लागतं, पूर्ण ज्ञानाची प्राप्ती करावी लागते. आणि नाही जर केली परी ते भक्त माते नेनती, अर्धवट ज्ञानामुळे असे भक्त भगवंत म्हणतात मला ओळखत नाही. परी ते भक्त माते नेनती जे कल्पने बाहेरी न निघती. भक्त मला जाणत नाही, कारण आशापाश जे आहे, सात पाश सांगितले आहे मात्र. आशापाश शतैर्बद्ध काम क्रोध परायणा इहंते कामभोगार्थम अन्यायेन अर्थ संचयान. आणि हे पाश असे आहेत, सात पाश म्हटलेले आहे. गृहपाश, दारापाश, पुत्रपाश, धनपाश, अशा या सात प्रकारचे जे पाश आहेत, मोहपाश, आशापाश, या सात पाशामधून माणसाची सुटकाच होत नाही महाराज. माणसाला वेढून घेतात हे सात पाश, आणि या सात पाशामध्ये अडकल्यामुळं तो जीव बाहेर पडतच नाही. आणि म्हणूनच नाशिवंत अशी इच्छित फळे त्यांना प्राप्त होतात. कारण उपासनाच ते ज्या त्या देवतांची करतात. जसं स्वर्गलोकाची प्राप्ती करायची असेल, इंद्रलोकाची प्राप्ती करायची असेल, पुण्यकर्माने त्यांनी ते करतात. सूर्यलोकाची उपासना करा, सूर्यलोकाची प्राप्ती करायची असेल तर सूर्यदेवाची उपासना करतात. चंद्रदेवाचे चंद्रलोकाची प्राप्ती करायची असेल तर चंद्रलोक चंद्राची उपासना करतात.
उपासना करणं चुकीचं नाही आहे, परंतु मोक्ष फळ देणारं ते नाही. त्यांच्यापासून, इतर देवतांपासून जे सुख मिळतं ते अल्प सुख असतं आणि हे अल्पबुद्धीचे लोकच अशा क्षणिक सुखाच्या मागे लागतात. ज्यांना सर्व सुख हवं आहे ते खरं तर परमार्थात आहे, भगवंताच्या भक्तीमध्ये आहे. कारण एकदा भगवंताच्या धामाची प्राप्ती झाली की पुन्हा त्या ठिकाणाहून मृत्यूलोकी येण्याची आवश्यकताच पडत नाही. भगवंत सांगतात की यांती देवव्रता देवान पितृयांती पितृव्रता भूतानी यांती भूतेजा यांती मध्या जिनो अपिमाम. माझी भक्ती जे करतात ते माझ्या धामाच्या प्रतीच येतात की जे नित्य आहे, अविनाशी आहे, शाश्वत आहे. अशा शाश्वत धामाची प्राप्ती ज्ञानवंतच करू शकतात, परंतु अल्पबुद्धीची काय अवस्था होते माऊली आजच्या ओळीतून सांगतात. परी ते भक्त माते नेनती जे कल्पने बाहेरी न निगती म्हणून कल्पित फळ पावती. कल्पित म्हणजे इच्छिलेलं, म्हणून कल्पित फळ पावती अंतवंत. त्यांनी जे प्राप्त केलेलं असतं ते नाशिवंत असतं, शाश्वत असत नाही. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पण पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदि शक्ति मुक्ताबाई की जय.